उत्तानासन दुसरा प्रकार. दोन्ही पायांच्या मध्ये सुमारे 2 ते 2.5 फुटांचे अंतर घेऊन सरळ उभे राहा. पायांचे पंजे बाहेरच्या बाजूला वळवून उभे राहा. आता छातीसमोर हात जोडा. श्वास सोडत हळूहळू खाली बसा. गुडघे बाहेरच्या बाजूला असावेत आणि पायांच्या पंजांच्या वर सरळ रेषेत असावेत. श्वास घेत पुन्हा पहिल्या स्थितीत उभे राहा. या अभ्यासादरम्यान हळूहळू शक्य होईल तितके खाली बसण्याचा प्रयत्न करा. सरावाच्या दरम्यान पाठीचा कणा ताठ आणि नजर समोर ठेवा. 5 ते 10 वेळा ही क्रिया करा. लाभ: प्रजनन संस्थेच्या विकारांचा नाश होतो. पायाचे स्नायू मजबूत बनतात. मांड्या, घोटे आणि पोटऱ्या मजबूत होतात. प्राणाचा प्रवाह नियमित बनतो. मूत्राशय आणि गर्भाशय यांनाही लाभ होतो. पाठीचे सामान्य विकार दूर होतात. घोटे, गुडघे आणि कमरेचे सांधे यांनाही योग्य लाभ मिळतो. दक्षता: पहिल्यांदा करताना पूर्ण बसण्याचा प्रयत्न करू नका. डोके आणि पाठीचा कणा ताठ ठेवा. पुढच्या बाजूला झुकू नका. गर्भारपणी पूर्णपणे बसू नका आणि गर्भारपणाच्या 3 महिन्यांनंतर आसन करू नका.